नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचं पॉडकास्ट सुरू करण्यापूर्वी मला एका गोष्टीवर तुमचं ओपिनियन पाहिजे आहे. काही लोक आता काही गोष्टी लीगली करता येत नाही आहेत तर इल्लीगल मार्गाने करत आहेत आणि अक्षरशः हॅरॅसमेंट चालवली आहे. ते तुम्हाला हळूहळू मी सांगेनच किंवा कळेलच तुम्हाला काय चाललं आहे काय नाही. आधी एक गोष्ट मी तुमच्याशी रिव्हील केलीच आहे, त्याचप्रमाणे अजूनही या लोकांच्या कुरापती कमी नाही झालेल्या आणि अजून चेकाळलेत आणि अजून म्हणतायत की अजून बोलणार ते माझ्या आईवडिलांबद्दल, माझ्या फॅमिलीबद्दल वगैरे. आणि जे यांना कॉमेंट्स येत होत्या की काहीतरी तुम्ही ॲक्शन घ्या, मिळून ॲक्शन घ्या, तर बहुतेक हीच ॲक्शन ह्यांनी घेतलेली दिसते. आणि आता सतत ते धमक्या देत आहेत की माझे आईवडील काढणार, अजून माझ्या आईवडिलांबद्दल बोलणार, त्यानंतर माझ्या मुलाबद्दल, माझ्या नवऱ्याबद्दल अजून काय काय बोलणार. तर काय करायचं आता अशा लोकांचं, जर बेसलेस गोष्टी आणि म्हणजे ज्या गोष्टी नाहीच आहेत, ज्या गोष्टीची त्यांना काही माहितीच नाही आहे, त्याच्यावर ते उगाचच काहीतरी घाण करणार. तर असं करून ह्या लोकांना असं वाटतंय का की ते आमचं तोंड गप्प करू शकतील? तर बघा प्रयत्न करून, तुम्ही जे करायचं ते करा, आम्ही तुम्हाला भीक घालत नाही. आणि हे जे मी माझ्या मंडळींना वगैरे सांगते त्याचा अर्थ असा नाही की मला काहीतरी अफेक्ट होतं आहे किंवा मला काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुमच्या वागण्याचा मला त्रास होतो आहे, बिलकुल नाही. मला घंटा फरक पडत नाही. फक्त माझ्या मंडळींपर्यंत माझ्या लाईफमध्ये काय गोष्टी चालल्या आहेत यूट्यूब रिलेटेड, आणि यूट्यूबवर हे जे सो कॉल्ड इन्फ्लुएन्सर्स आहेत ज्यांनी हा ग्रुप बनवलेला आहे, असं समजू नका की तुम्ही वेगवेगळे आवाज द्याल, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बोलाल, वेगळे हॅशटॅग्स यूज कराल, वेगळे I DS create कराल आणि आम्ही तुम्हाला ओळखू शकणार नाही. आम्ही तुमचा प्लॅन पूर्णपणे ओळखलेला आहे. So don't worry about it. तुमचा बंदोबस्त लवकर होईल, तुमचे खरे चेहरे लोकांसमोर लवकरच येतील आणि अजून बेकाररित्या येतील. काय मंडळी, तयार आहात ना मग? त्यापर्यंत खूप सेन्सिटिव्हिटी बाळगली, खूप शांतपणे घेतल्या गोष्टी, पण जर हे लोक आपली पातळी ओलांडून वागणार असतील तर आम्ही मूळचे रोस्टर आहोत. आम्ही कधीच स्वतःला काहीतरी डेली व्लॉगर, सेलिब्रिटी आणि असं काहीतरी टॅग दिलेले नाही. आम्ही रोस्टर आहोत, पण इज्जतीत रोस्ट करत होतो. पण इज्जतीची तुमचे धिंडोडे उडवायला आम्हालाही वेळ लागणार नाही, हे लक्षात असू द्या. आणि मग तुमचं थोबाड उचकटून जे बोलायचं ते बोला.
आणि हे मी क्लिअर सांगते, असं नाही की बाबा मी काहीतरी असं लपून काहीतरी गेम करणार आहे किंवा असं काही नाही आहे. मी क्लिअरली सांगते, कॉमेंट सेक्शन ओपन होईल, कॉमेंटमध्ये जे काही मी रिस्ट्रिक्शन्स लावले आहेत ते काढून टाकेन. होऊ दे काय व्हायचं ते, होईल दंगा, मस्त मज्जा येईल ना मग, दंगा होणार आणि कोणतरी काय होणार समजून जा मंडळी, रायमिंग वर्ड्स. Don't वरी, आमच्यावर काही होणार नाही, कारण का आम्ही जे यूट्यूबवर दिसतंय त्याच्यावरच बोलणार. असं नका समजू की आम्ही तुमच्यासारखे एकदम असे खालच्या पातळीला उतरून काहीतरी जे नाही आहेत गोष्टी यूट्यूबवर, जे काही माहिती नाही आहे त्याच्यावर बोलू. नाही नाही, जे दिसतं त्याच्यावरच बोलणार, जे पहिले करत होतो तेच करणार, पण थोडं वेगळ्या पद्धतीने करणार. आणि मग जे आजपर्यंत आम्ही विचार करत होतो, जे आम्ही रिक्वेस्ट करत होतो लोकांना की जाऊ दे, आईवडिलांबद्दल बोलू नका, कशाला तिच्याबद्दल बोला किंवा त्याच्याबद्दल बोला, पण आईवडिलांना काही बोलू नका, भाऊ बहिणींना काही बोलू नका, मुलांना ड्रॅग करू नका. अरे आम्ही तुमची मुलांबद्दल काही बोललो पण नाही, तरी तुम्ही अननेसेसरी प्रत्येक वेळेला मुलांबद्दल बोलतात, असं बोलतात, तसं बोलतात. हां, आणि तुम्ही तर आमची मुलं आईवडील कधीच काही पाहिले नाहीत, पण त्यांच्याबद्दल वाटेल ते बोलत सुटले आहात. तर मग आता वेट अँड वॉच. आता हे सगळे बॅरियर्स हळूहळू तुम्ही आम्हाला तोडायला मजबूर करत आहात, कारण तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी हे तुमच्या व्हिडिओजचे कॅरेक्टर्स आहेत आणि त्या कॅरेक्टर्सवर आम्ही बोलू शकतो. ठीक आहे, मग कोणाला काय वाटायचं ते वाटू दे.
असो तर मग मंडळी, हेच तुमच्यापर्यंत पोचवायचं होतं. ह्यांनी ह्यांचा जो काही दंगा नाच चालवलेला आहे तो वेळीच नाही थांबवला तर म्हणजे थांबवण्याचे लीगल वेज माझ्याकडे खूप आहेत, ते मी करूच शकते आणि ते मी करणारच, ते तर आहेच. पण त्या व्यतिरिक्त ह्यांच्या इज्जतीचे धिंडोडे उडवल्याशिवाय मी राहणार नाही. का बोलती पब्लिक आहे ना सगळे आमच्या बरोबर. आली रे आली, आता आमची बारी आली. चला तर मग सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. आजचा आपला पॉडकास्ट असणार आहे चिऊ आणि पक्यावर. म्हणजे खरं तर मंडळी बरेच दिवस मला ह्याच्यावरती लोकं म्हणत होते की कर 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 म्हणून, पण काय आहे ना, हा व्हिडिओजच टाकत नाही. इतका बकवास कंटेंट, म्हणजे इतकं काहीच नसतं त्या व्हिडिओमध्ये, परत परत तेच तेच तेच. बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी, <laughs> म्हणजे पितांबरी हाय आणि ह्याची बायको सारखी कुठे ना कुठेतरी जातच असते आणि प्रत्येक वेळेला एवढा राईचा पहाड करणार हा आणि बोलणार की अरे मी तर किती महान आहे, आप मी कसं माझ्या बायकोला सूट देतो आणि सांगतो की जा तुम्ही, तू जा, बिंदास जा वगैरे, आणि नंतर मी कशी सिम्पथी गेन करतो आणि माझी पोरगी कसली ती टॉर्चर आहे. म्हणजे असं दाखवताना तर असं खूप लाडीगोडी दाखवतात,
पण एकूणच त्याचं जे बोलणं आहे आणि त्याचं जे नेहमीचं जे नॅगिंग करणं आहे त्याच्यावरून असं वाटतं की बाबा ती पोरगी म्हणजे डोक्याला शॉर्ट झालेली आहे ह्याच्या. कुठल्याच अँगलने तिचं बालपण, तिचं ती मजा मस्ती ते ह्याच्यासाठी सुखकारक नाही आहे. ह्याने आपल्या सबस्क्रायबर्सना इतकं ग्रांटेड घेतलेलं आहे की हा मनाला येईल तेव्हा व्लॉग टाकतो, काही सांगत नाही, काय नाही, कुठच्या कुठे गायब असतो. व्लॉगमध्ये समजा वीस मिनटाचा व्लॉग असेल तो कधी नसतोच, कमीत कमी म्हणजे पंधरा मिनटाचा समजा व्लॉग असेल तर त्या पंधरा मिनटातले सात आठ मिनटं हे प्रमोशनच असतं आणि उरलेली आठ मिनटाचा काहीतरी इकडचा सटरफटर आणि याचं रोनाधोनाच असतं की असं झालं तसं झालं, मला तर वेळच मिळत नाही, म्हणजे पोरगी आम्हाला जगूच देत नाही, आमचं मॅरिड लाईफच खतम झालं आहे आणि आपण कसं आपला स्पार्कच ठेवला पाहिजे, कसं कपलने राहिलं पाहिजे. अरे बाबा मी तुला एक सांगू का, तू आहे ना तुझं हे ज्ञान आहे ना, हे कपल गोल्सचं वगैरे आणि पॅरेंटिंगचं वगैरे ना, हे तुझ्यापाशीच ठेव, नको देऊस हे ज्ञान तू, तुझ्या तोंडातनं ते शोभत पण नाही. इतकं तर बायका पण नाही रडत रे जितकं तू पुरुषासारखा पुरुष असून सदा न कदा रडत असतो. एवढं हेल्प आहे, एवढं सगळं आहे, तुझे सासू सासरे असतात, तुझे आई वडील असतात, तुझा भाऊ घरी पडलेला असतो, सगळे एवढे तुमच्या दिमतीला आहे, तरी तुझं काय रोना धोना संपतच नाही. ती बायको तरी बरी आपली आयुष्य काहीतरी जगून घेते, जाते इकडे तिकडे, मीटिंग्समध्ये म्हणा किंवा ऑफिसच्या कलिग्स बरोबर काहीतरी एन्जॉय करते. तुझे काय रे, काय तुझं हां? आणि तिथे गेलास ते आता मित्रांबरोबर कुठेतरी फालतू फ्रीचं प्रमोशन मिळालं होतं तर गेलास ना, तर मग गब्बस ना, गब्बस झालं ना. आणि तेव्हा कुठे गेलं होतं रे तुझं दुखणं खुपणं? हां, तुला ते काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे ना, पाठीत काहीतरी गॅप आला आहे आणि काय म्हणत होता, स्पॅझम झालं आहे, ते फॅझम फॅझम झालं आहे आणि ते आता तुम्हाला नाही समजणार, आता मी ते कसं एक्सप्लेन करू वगैरे. तर तेव्हा ते राईड वाईड करताना कुठे गेला होता तुझं फॅझम? व्लॉगिंग करायचं म्हटलं की मग तुला उठबस, मुलीला सांभाळायचं म्हटलं की उठबस होते, तुला त्रास होतो ना, मग खूप डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे, एक्सरसाइजेस सांगितले आहेत, ते तब्येतीचं कारणं सांगून एक एक महिना व्लॉग येत नाही, फॅझमचा खूप त्रास होतो बाबा साहेबांना. मग प्रमोशन आलं फुकट तिथे प्रकाट, तेव्हा तिथे रिसॉर्टला जाऊन वॉटर पार्कमध्ये जाऊन उछलकूद करायला, सगळे राईड्स करण्यासाठी आणि धमाल करण्यासाठी तेव्हा कुठे गेला होता फॅझम? हां, गुल झाला तेव्हा फॅझम. नाटकं सगळी काहीतरी उगाचच मला तर बरं नाही आहे, असं झालं होतं तसं झालं होतं म्हणून मी नाही येऊ शकत, मला इच्छाच होत नव्हती. अरे नाही इच्छा होत ना, बंद कर मग, बंद.
एक महिन्यासाठी कशाला करूच नको ना, कशाला उद्योग आहे सगळे, कशाला लोकांवर उपकार तुझे व्हिडिओज, आणि ते पण असे फालतू व्हिडिओज येऊन जाऊन एकच. प्रत्येक वेळेला तुझी बायको जातच असते ना, काय ना काहीतरी मीटिंग आहे, ह्या आहे त्या आहे, पार्टी आहे, आणि मग कसलं काय अवॉर्ड आहे, आणि मग कोणतरी येणार आहे शार्क, मग त्याला भेटायला वगैरे, काय ना काहीतरी कारण असतंच. आणि तू तर महान आहेस ना, तू तर एकदम फ्रीडम दिलाय बायको सगळीकडे, असं कसा मी सपोर्टिव्ह हजबंड आहे, कसा मी सपोर्टिव्ह हजबंड आहे म्हणून वाहवाही लुटली आहे ना दाखवून. मग आता राहायचं असंच, आता नाही कंप्लेंट करायची, आता नो ऑप्शन. Your आदर्श पती, मुली वाट पाहतायत, विचारतायत बाबा असा कुठल्या नवसाने मिळतो नवरा, तुझ्यासारखा पाहिजे बाई निब्बा नवरा लोकांना. तर आता माहिती नाही, असंच राहायचं, निब्बेगिरी करत राहायची आयुष्यभर. आता तुझ्याकडे ती संधी तू हुकलेली आहे. एकतर तू आता म्हणजे त्याच्यावरती एनकॅश केलंस ना सगळं दाखवून दाखवून की मी कसा निब्बा हजबंड आहे, यही मेरी क्वालिटी आहे, असंच निब्बेगिरी करायची आणि तुम्ही खूप पुढे जाल, तर मग आता करत राहायचं. चिवताई सुपर्ब, गुड जॉब, मस्तपैकी तुम्ही ह्याला अटकवलेलं आहे आणि एन्जॉय your life. आता काय या निब्ब्याचं काय होत नाही, हा आता असाच राहणार आहे. You don't वरी, मस्त फिरा बिरा, खा प्या, एन्जॉय करा, मज्जाने लाईफ, हा सांभाळेल काय नाही. आणि आहेतच तसं पण काय तुमचे नातेवाईक वगैरे आहेतच तुमच्या दिमतीला, त्याच्यामुळे काही टेन्शनच नाही आहे. फक्त ती नाटकं आहेत ना ती तुमची जी, ती बंद करा. त्याला जरा सांगा की ते थोडंसं ना ओव्हर ॲक्टिंगचे पचास कटा, की तिथं जाणारच नव्हती, तिला ना जायचं नव्हतं, ती म्हणत होती नको मी नाही जात, उगाचच तुला त्रास होईल वगैरे. हो का, ते फक्त बोलायला बोलते समजलं ना, तर तुझा तर केव्हाच कटलेला आहे. त्याच्यामुळे जर ती बोलत पण असेल ना तर ते फक्त तुला असा दिलासा द्यायला, कारण तिला हे चांगलंच माहिती आहे की आता काहीच नाही होऊ शकत, आता जायला तर तिला मिळणारच आहे. आणि आता सांभाळ, तू सांभाळ त्या पोरीला सांभाळ. आणि काय काय तर म्हणे की मला ना तुम्ही सांगू नका की काय त्याच्यामध्ये एवढं मोठं, तुम्ही पोरं करा म्हणजे तुम्हाला कळेल. का रे, तुला काय वाटतं की तुला एकट्यालाच जगात पोरं झाली? हां, एकच झाली ती आता जेमतेम दोन वर्षाची, त्याच्यात पण तुझी एवढी कटकट, एवढी कटकट तर बाबा आम्ही ना पूर्ण वेळ चोवीस तास मुलांना डेडिकेट करून पण कधी केली नाही रे. तुला कधीतरी करायला लागतं, त्याच्यात तू एवढा रडतो एवढा रडतो, आणि तू सांगणार लोकांना काय असतं ते तुम्हाला नाही कळणार, तुम्ही करून बघा वगैरे. काय करून बघा, हां, पोरं काय करायची गोष्ट आहे? काय बोलतो, तुझ्या तोंडाला काय जिभेला काय हाड. त्या दिवशी कुठेतरी कोणाच्या तरी एंगेजमेंटला गेलेला, तर म्हणतो माझ्या बायकोची तेवढीच इच्छा अधुरी राहिली, तिला ना खूप असं वाटत होतं की आपलं असं ग्रँड एंगेजमेंट व्हावी वगैरे, पण ते नाही होऊ शकलं, पण मी तर खूप खुश होतो म्हणे, आणि मला ना असं एकदम हॅपी हार्मोन्स जनरेट होत होते, आणि माझी आई पण म्हणाली की ना तू इतका खुश कधीच नव्हता. अरे काकू, तो निब्बा आहे हो काकू.
त्याला तो बोलला ना की कधी मी वाट बघत होतो की कधी माझ्या हातात ती अंगठी जाते आणि बस अटकतोय, मला बाकी काही घेणं देणं नव्हतं, त्याला बस हेच करायचं होतं, समजलं ना. लॉकडाऊन लागत होता ना, समजून घ्या काकू तुम्ही, ते हॅप्पी हार्मोन्स नाही, कसले कसले हार्मोन्स होते ते, होतात असे जनरेट निब्ब्या लोकांना. आता पण म्हणे मला तो क्षण आठवला ना की अंगावर गुजबम्स येतात. हो का? <laughs> समजू शकतो मी, समजू शकतो. कुठे कुठे गुजबम्स येत असतील तुला ना, कुठे कुठे काय काय म्हणजे अंगावर काटा उभा राहत असेल. हां, राहू दे आता, मी जास्त काय बोलू नाही शकत, पण काय बोलत असतात बाबा तुम्ही इन्फ्लुएन्सर, आणि काय आहे तुमचे व्हिडिओज, काय पब्लिकने घ्यायचं याच्यातनं, काय समजत नाही बाबा. हे लोक परफेक्टली म्हणजे ना ते आपण जे त्रासिकाबद्दल बोललो ना त्याचंच थोडं सोबर व्हर्जन आहे, बस तेवढंच करायचं बाकी आहे. थोडा आईबापाचा धाक म्हणून थोडे माणसात आहेत, नाहीतर हे पण काही वेगळे नाहीत. ती बायको तर काय बाबा जिभेला फोड आल्यासारखीच बोलते, बोलूच शकत नाही ती. अरे ठीक आहे, त्याला तुम्हाला मराठी नीट बोलता येत नाही, आम्ही ऐक ऐकू ना आम्ही विदर्भाची भाषा, आम्हाला छान वाटते ऐकायला, मस्त पोट्टे बिट्टे असं मस्त ना रट्टे बिट्टे असं काय काय बोलायचं. आमचे एक भाऊ आहेत ते मला कॉमेंट करतात अशा भाषेमध्ये, मला खूप छान वाटतं ऐकायला, मस्त मज्जा येते. आणि आम्ही ती राधिकाची सिरियल पण बघायचो होतं, त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे असं भैताड वैताड असं आम्हाला ऐकायला मस्त वाटलं असतं. तसं तरी बोला ना, उगाचच कशाला मराठी बोलण्याचा एकदम म्हणजे शुद्ध मराठी बोलण्याचा अट्टाहास, त्याच्यामध्ये पण ते नाहीच बोलायचं. दोन शब्द मराठीचे तर पाच शब्द इंग्लिशचे घुसवायचे. ते इंग्लिश पण एकदम असं म्हणजे जिभेला काहीतरी खूप मोठी जड झाली आहे जीभ असं काहीतरी उच्चारायचं, विचित्रच बोलायचं. हे लावल्याने, हे अप्लाय केल्याने तुमच्या चेहऱ्याला असं खूप भर वाटत नाही. भर काय असतं? भार असतं ते. म्हणजे चेहरा असा भारी भारी नाही वाटत, मेकअपने असा खूप असा लादलेला नाही वाटत. भार बोलायचं होतं का तुम्हाला? भर म्हणालात. मी असं लास्ट टाईम गावी जाताना रेडी झाली होती, तिथे नेमकं मग आईंची भिशी होती आणि मग त्या भिशीमध्ये सगळ्यांनी मला विचारलं की कसं काय तुझ्या चेहऱ्यावर एवढा ग्लो आहे. पण मी ते सिक्रेट त्या बायकांना तर नाही सांगितलं, पण मी तुम्हाला सांगणार आहे. अरे काय आहे, काय आहे हा, का गं अशी बोलतेस? नीट बोल ना, तोंड दिले ना देवाने, नीट बोलायला दिले. आणि तू काय कुठली मोठी लंडन रिटर्न आहेस की यू के रिटर्न आहे की लहानाची मोठी तिथे होती आणि इतके वर्ष तिथला ॲक्सेंट डेव्हलप झाला आहे. तुझ्यापेक्षा तरी ना आमची ती कॅलिफोर्नियावालीची मुलगी तरी मस्त मराठी बोलते, ॲक्सेंटमध्ये बोलते पण ऐकायला गोड वाटतं, कारण ती तिथेच जन्मली आहे, लहानाची मोठी तिथेच झाली आहे, तर तिच्या जिभेला तसं वळण लागलं आहे. तुझं काय आहे, उगाचच ॲक्टिंग मारत असते नुसतं. मराठी पण बोलायला जड, इंग्लिश पण बोलायला जड, डोई जड झालेली नुसती, जडबुद्धी.
आणि कसला काय ग्लो आणि कसला काय, काही ग्लो बी नाही आहे. उगाचच काहीतरी आपलं स्वतःच ठरवायचं आणि स्वतःच काहीतरी बोलायचं. नाहीतर या निब्ब्याने सांगितलं सुंदर दिसते सुंदर दिसते म्हणजे ते मानायचं का? हां, खरंच चार लोकं म्हणतात की आपलं स्वतःच काहीतरी उगाचच फेकमफाकी करायची. आणि का नाही सांगितलंस गं सिक्रेट त्या बायकांना? सांगायचं होतं ना, त्या पण छान दिसल्या असत्या. का मी नाही सांगणार कोणाला माझं सिक्रेट, सगळे मला सुंदर दिसले तर मग निब्बाला माझ्यामध्ये काही युनिक वाटणार नाही ना, मग निब्बा माझ्यामध्ये कसा काय अडकून राहणार, म्हणून नाही सांगितलंस का लोकांना सिक्रेट? आम्हाला पण नको सांगू, आम्हाला काही गरज नाही आहे, आम्ही जातीचेच सुंदर आहोत, आम्हाला तुमच्या सिक्रेट ऐकण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. आणि कधी कधी ना असे व्हिडिओज बनवते, असे शॉर्ट्स बनवते ज्याच्यामध्ये ना ही काहीच बोलत नाही, नुसतं असं काय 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 अप्लाय करत असते आणि थोडंसं असं सायन्स करत असते, असं छान असं बोटांनी आणि असं असं चेहऱ्याला असं असं. तर मी तुम्हाला दाखवू नाही शकत ना मंडळी, तुम्ही समजून घ्या. पूर्वी कसे ते दूरदर्शनवर न्यूज लागायचे ना, ज्यांना ऐकू येत नाही अशा लोकांसाठी ते असं फक्त हातवारे करतात, तसंच काहीसं करते ही बाई. मला ना दोन मिनटासाठी असं वाटतं, मी असं परत बघते आवाज वॉल्यूम वाढवून की मला ऐकायला विकायला येत नाही आहे की काय, काय प्रकार आहे, म्हणजे ही कशाला असे उगाचच असे हातवारे करते, बोलत का नाही आहे? म्हणजे बोलते पण आहे, व्हॉइस ओव्हर दिलेला आहे, पण तरी असे विचित्र विचित्र हातवारे करते, हे तोंडाने बोलत नाही आहे, असे लिप मुवमेंट्स काही होत नाही आहेत, बोलत बोलत व्हिडिओ नाही करत आहे, व्हॉइस ओव्हर दिलेला आहे, एकदम म्यूट आहे, झिपलॉक असे लिप्स आहेत, नो लिप मुवमेंट्स, फक्त हातवारे असं, म्हणजे मी हे अप्लाय करते ते हातानेच दाखवणार, हे असं चेहरा छान झाला आहे ते हाताने आणि असं डोळ्यांनीच असं एक्सप्रेस करणार. अरे काय आहे काय ते के जीचे मुलं असतात ना जी स्टेजवर नाचत असतात आणि खालून त्यांना टीचर असं असं करून दाखवत असतात, अगदी तसं वाटतं ते. बघ जरा स्वतःला कशी येडपटासारखी वाटतेस ती. काय ते उशीचं प्रमोशन करायचं होतं, म्हणजे लहान मुलांचं पिलोचं, की ज्याच्यावर असं छान शांत झोप लागते, मऊसूत उशी अशी लहान मुलांना, तर त्याच्यासाठी काय ते मुलीचं कौतुक, बदक कसे करते, बदक कसं करतं, मग ती म्हणणार क्वॅक क्वॅक, आणि मग मंकी कसं करतं, हुप हुप. अय्या इतकी हुशार कशी, खूपच हुशार आहे आणि इतकी मस्त टॅलेंटेड, खरंच आमची ववी आहे ना एकदम टॅलेंटेड आहे, खूपच हुशार आहे, असं कसं हुशार झाली ही? अरे बाबा हां बरोबर, तुला हा प्रश्न पडणं साहजिक आहे. तुमच्यासारख्या येड लोकांना इतकं हुशार बेबी कसं झालं हा प्रश्न पडलाय ना तुला. पण हे नॉर्मल आहे अरे, सगळी त्या वयाची मुलं ही ॲक्टिव्हिटी करतात. कसं करतं, कुत्तू कसा करतो, टायगर काय आवाज काढतो, हे सगळ्या मुलांना येतं. त्याच्यामुळे आपण काहीतरी मोठा डाबर च्यवनप्राशवालं पोरं झालंय असा वाणू नका. तिला तू विचारलंस ना बाबा कसा करतो तरी ती दाखवेल, चिव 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 चिव. गप ना बाबा गप ना, काही काय शहाणपणा करतो. आता हेच बाकी राहिलं होतं की उशी वापरून कसं काय तुमच्या मुलांचा ब्रेन शार्प होऊ शकतो. काहीतरी चांगलं शोध ना, काहीतरी वेगळं रिझन दे. आहे तर आहे, सांग बाबा की बाबा ह्याच्यावरती चांगलं आहे व्यवस्थित, त्याचे दुसरे काय बेनिफिट्स असतील तर ते सांग, की डोकं असं चांगलं गोल गोल राहतं किंवा एक चांगलं शेप येतो डोक्याला लहानपणापासून वापरलं तर. ब बरंच काय काय तू सांगू शकतो किंवा मान वगैरे दुखण्याचं त्रास नाही होणार मुलांना, ह्या सगळ्या गोष्टी बोल ना. हे काय याला काय अर्थ आहे का? एवढे सुशिक्षित लोकं, कोणतेही तुमचं पब्लिक आहे, काय पण तुम्ही सांगाल ते ऐकतात आणि काही येड्यासारखं त्या उशीने जर डोकं प्रत्येकाचं कोणाचं शार्प व्हायला लागलं असतं तर बघायलाच नको होतं. मग दहावी बारावीतल्या मु मुलांना ना अभ्यास न करता त्या उशीवरच झोपवतो. मग I I T पण क्रॅक करतील पोरं. आणि किती महान आहे ते दाखवण्याचा एक चान्स सोडत नाही हा बाबा. ते कोणतरी ड्रायव्हर म्हणे गाडीवर वगैरे झोपला होता, तर ह्याने जाऊन त्याला ब्लँकेट वगैरे अंथरूण वगैरे घालून दिलं. तुला काही कामधंदे आहेत का? एकतर बोलत असतो की मला असं होतं तसं होतं, थकायला होतं, ती पोर झोपायला देत नाही नाही. तर त्याशी पोरगी झोपली होती ना, मग गपचूप झोपायचं ना, काय करत होता बाल्कनीत, कोण काय करते आणि कुठला ड्रायव्हर कुठे झोपलाय, काय चान्स मिळतोय का कोणावर काहीतरी उपकार बिपकार दाखवायचा आणि कंटेंट छापायचा, ते बघायला बसलेला बाल्कनीमध्ये. सगळं बरं ह्याच्याकडे तयारच होतं, अंथरूण पांघरूण, पण ड्रायव्हर पण भलताच दिसतोय. गाडीमध्ये झोपायचं मस्त सीट आडवी करून वगैरे, तर बोनेटवर झोपलाय. यांना बरे मिळतात एकापेक्षा एक नमुने आहेत खरंच. आणि ते म्हणतात ना की जे काही करायचं आहे ना, जे द दान धर्म किंवा चांगल्या काही गोष्टी ते न दाखवता करा, तर त्याला त्या गोष्टीला अर्थ आहे. सगळं दाखवून दाखवून करण्यात काही मग अर्थ उरत नाही त्या गोष्टीला. पण हे काही यांच्या पचनी पडत नाही. हे लोकं वाटच बघत असतात, कॅमेरा लावूनच बसलेले असतात आणि लगेच कुठचंही काम म्हटलं की कॅमेरा घेऊन जायचं आणि लगेच शूट करायचं. आणि आहेतच यांचे अंधमंद भक्त, दादा तू किती महान आहे, ताई तू किती महान आहेस, हे सगळं बोलायला तर आहेच. आणि मग ह्या लोकांना तेच असतं, एक कारण यांचं ठरलेलं आहे की आम्ही फक्त ह्याच्यासाठी दाखवलं, आमचा मोठेपणा म्हणून नाही, आम्ही इन्फ्लुएन्सर आहोत ना, म्हणून मग आम्ही तुम्हाला इन्फ्लुएन्स करत होतो की तुम्ही पण अशी मदत करू शकता लोकांना. हाच आमचा एकमेव उद्देश आहे. बाकी ही निब्बेपणाचे धडे तर मी देतच असतो वेळोवेळी. तर असं मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन धमाकेदार पॉडकास्टसोबत. काहीतरी वेगळं घेऊन येऊया, वेगळ्या कॅरेक्टर्सना इंट्रोड्यूस करूया असं म्हणते. बघू आता कसं काय जमतं ते. So weight and watch. भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.